जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचं मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांचा आज निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. पदोन्नती होऊन आता यवतमाळचे जिल्हाधिकारी म्हणून त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे.
गेली अडीच वर्षे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक म्हणून त्यांनी कामकाज बघितले. आता यवतमाळच्या जिल्हाधिकारी म्हणून विकास मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेली अडीच वर्षे केलेल्या विविध कामांची फलश्रुती यावेळी वाखणण्यात आली. विकास पर्व या नावाने संपूर्ण काळात लक्षात राहील असे यावेळी सांगण्यात आले. जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, विभाग प्रमुख यावेळी काही क्षण गहिवरले आणि विकास मीना यांच्यासोबत केलेल्या कामांचे अनुभव यावेळी सांगण्यात आले.
झाल्यानंतर परत इकडे येणे आणि सेंड ऑफचा कार्यक्रम जसा शनिवारी नियोजित होता, पण मला वाटलं होता की नवीन सीईओ पण त्यावेळी येतील आणि त्यांच्यासोबत चर्चा करणं आणि आपली जे प्रायोरिटीज आहे, काही स्वप्न होते जे कंप्लीट करायचे होते, ते आता एक टप्प्यापर्यंत आलेला आहे, त्या संदर्भात पण चर्चा होतील. या कारणामुळे आम्ही सोमवारी हे कार्यक्रमचा मी माझी टीमला आणि राघवेंद्र साहेबांना मी सांगितलं होतं, सेसे साहेबांना. तशा रीतीने आजचा एक चांगला कार्यक्रम सगळी टीमने या ठिकाणी घेतलेला आहे, त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतोय. आणि इमोशनल म्हणजे की जवळपास अडीच वर्षाचा जे वेळ आहे ते किती फास्ट गेला ते आता दिसतोय. म्हणजे आता असा कल्पना दिसते की म्हणजे जवळपास खूपच स्पीडने हे वेळ गेलेला आहे आणि खूपच काम करण्याची संधी भेटली. आणि आपली टीम जितके बी आम्ही जे काम दिले होते त्यांना पूर्ण मेहनत घेतली त्या कामाला, त्या स्वप्नाला परिपूर्ण करण्यासाठी. कोणताही डिपार्टमेंट असा नाही ज्यांना स्वतःच्या म्हणजे मी सांगितलं आणि त्यांना कामामध्ये म्हणजे असं वाटेल की त्यांना म्हणजे काम करण्यामध्ये या कामामध्ये परफॉर्मन्स दाखवण्यामध्ये डिले केला असेल. आणि सगळ्यांचं जे आता जितके बी आपले एच ओ डीने, जितके बी आपले पदाधिकारीने या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यामध्ये महत्वपूर्ण आहे की आपली सगळ्यांच्या त्या पूर्ण पिरियडमध्ये आपल्या सगळ्यांच्या त्यासाठी क्रेडिट आहे. ज्यावेळी शिक्षण खात्याला आम्ही काय म्हटलं तर पूर्ण टीम ते पाठीमागे येऊन ते विषय, जसं आम्ही दहावी बारावीच्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना इंटरॅक्शन करण्याचा सांगितला तो लगेच दोन दिवसामध्ये त्यांना जिमखाना बुक केला, लगेच कार्यक्रम ची तयारी केली आणि अहोरात्र मेहनत करून त्यांना ते कार्यक्रम घडून दाखवला आणि त्याचा लाभ, त्याचा म्हणजे फलनिष्पत्ती आहे ते डायरेक्टली आपल्याला घडून दिसून आली. पी एम आवास योजनाचा तुम्ही बघा, त्यामध्ये आपल्याकडे लक्षांक खूप मोठा आला होता. दिवस रात्र म्हणजे मी बघितलेलं आपले व्हिडिओने आपली सगळी टीमने त्यावेळी खूपच काम केलं होतं. आणि रात्री बारा वाजता कोणाला विचारला तर ते ऑफिसमध्ये आहे असंच सांगत होतं. आणि.